मी पंजाब डख. आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आपण सांगितलं होतं की एकतीस तारखेपासून ते सात तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होईल, तर तसं घडलंय. शेतकऱ्याच्या पाळ्या देखील चालू आहेत. आता खूप शेतकऱ्याचे फोन येईल, तर मग आता पाऊस कधी येईल? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पाच तारखेला पाच ऑगस्टला देखील राज्यात काही भागात पाऊस पडणार आहे. मग ते कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी थोडाफार पडणार आहे. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याकडे आहे, सांगली जिल्ह्याकडे आहे, इकडं मंगसुळी कर्नाटक तिकडं आहे, तिकडं देखील आहे. म्हणजे आज देखील ना सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर, शिरोळ कारखाना त्या परिसरामध्ये एक आज पाऊस पडणार आहे. म्हणजे पाच ऑगस्टला तिकडल्या भागात थोडा पाऊस आहे. पण राज्यात मग आता पाऊस कधी येणार आहे? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आणखीन एक दोन दिवस कामं करायला वेळ आहे. मग आता पाऊस कधी येणार आहे? तर आठ ऑगस्ट पासून ते अठरा ऑगस्ट म्हणजे ह्या बारा दिवसामध्ये, म्हणजे आठ, नऊ, दहा, अकरा अकरा पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, परत दोन दिवस उघड देईल. त्याच्यानंतर चौदा ते अठराच्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण आता आता हे जे आता उद्याचा जे आठ तारखेचा पाऊस येणार आहे, काही ठिकाणी सातला देखील येणार आहे. मग हा कुठं पडणार आहे? राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला आपण काय करू, हा पाऊस ज्या भागात पडला नाही त्या भागात पडणार आहे, शेतकऱ्याला समाधान भेटणार आहे. मग सांगायचं झालं तर आपण काय करू, सुरुवातीला घेऊ यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे, हिंगोलीकडे पडणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, धाराशिवकडे आहे, बीड जिल्ह्यात आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे, सांगली, सातारा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर कडा आष्टी या भागात देखील आहे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळ.